ऋतुराजानं नाणेफेकीचं तसं वावडं आहे. सलग टॉस हरण्याचा ऋतुराजचा हात कोणीच धरू शकत नाही. मात्र गुजरात विरुद्धच्या सामन्यात या पठ्ठ्यानं टॉस जिंकला. त्यानंतर त्यानं चेस करण्याचा निर्णय घेतला. परंतु सामना जसा जसा पुढे सरकत होता ऋतुराजच्या निर्णयावरती चाहत्यांना पश्चाताप होऊ लागला. ऋतू टॉस हरलेलाच बरा बाबा असं त्यांना वाटू लागलं. पॉवर प्लेमध्ये गुजरातचा कर्णधार हा भलताच फॉर्ममध्ये दिसत होता. त्यानं सीएसकेच्या बॉलरची धुलाई सुरू केली. दुसरीकडे साई सुदर्शन मात्र निवांत खेळत होता. पॉवर प्ले नंतर मात्र साई सुदर्शननी आपला गिअर बदलला. या जोडीनं बघता बघता शतकी भागीदारी रचली. सीएसकेचे बॉलर आता विकेट काढतील मग विकेट काढतील अशी प्रतीक्षा चाहते करतच होते. मात्र साई आणि शुभमननं आउट होण्याचं काही नाव घेतलं नाही. अर्धशतकी मजल मारल्यानंतर साई आणि गिलच्या एक कॉम्पिटिशन सुरू झालं. सर्वात आधी शतक ठोकण्याचं हे कॉम्पिटिशन होतं. हे दोघेही सीएसकेच्या बॉलरच्या मागं हात धुवून लागली. ऐंशीच्या घरात पोहोचेपर्यंत साई या शर्यतीत आघाडीवरती दिसत होता. मात्र गिलनं जोरदार मुसंडी मारली आणि त्याच्या आधी शतकी मजल मारली. साईनं देखील त्यानंतर लगेच शतक ठोकलं आणि I P एलच्या इतिहासातील सर्वात मोठी ओपनिंग पार्टनरशिप विक्रमांशी त्यांनी बरोबरी केली. या सगळ्या प्रोसेसमध्ये सीएसकेचे बॉलर नन्ना बालकच भासत होते. त्यात तुषार देशपांडेंना गिलला जीवनदान दिलं. असं वाटू लागलं की सीएसके आज विकेटलेस राहणार. मात्र तुषार देशपांडेंनी आपली चूक सुधारली आणि अठराव्या षटकात आधी साई सुदर्शन नंतर अनेक विकेट घेतल्या. यंदाच्या I P एलमध्ये अडीचशेचं टार्गेट देखील छोटं वाटतं. ही आशा मनात धरून सीएसके धडाकेबाज सुरुवात करेल आणि सामना जिंकेल अशी चाहत्यांची भाबडी आशा होती. ही आशा कशी भाबडी आहे हे सीएसकेने पॉवर प्ले मध्ये सिद्ध करून दाखवलं. त्यांनी तीन शिलेदार तीन ओव्हरमध्ये दहा धावा करत पॅव्हेलियनमध्ये पोहोचले. सीएसकेनं तिथंच सामना हरला होता. मात्र डॅरल मिचेल आणि मोईन अलीनं फाईट करायला ठरवलं. दोघांनी एकशे नऊ धावांची शतकी पार्टनरशिप केली. मात्र मोहित शर्मा नावाच्या अस्त्रानं आपला जलवा दाखवला आणि मिचेलला अडुसष्ट रन्स आणि मोईन अलीला छप्पन धावांवरती बाद केलं. त्यानंतर आलेल्या शिवम दुबेला आल्या आल्या फटकेबाजी करत हरलेला सामना जिंकून देण्यासाठी जोर लावला. मात्र हा जोर तेरा बॉल्समध्ये एकवीस रन मध्येच ओसरला. तोही मोहितचा शिकार झाला. जडेजा आणि धोनी अशक्यही शक्य करून दाखवतील असं सीएसकेचे फॅन्स मनोमनी म्हणत होते. मात्र आता परिस्थिती हाताबाहेर गेली होती. राशीदनं जडेजाची शिकार केली, धोनीनं मात्र तीन सिक्स आणि एक बाउंड्री मारत आपलं मनोरंजनाचं काम केलं. सीएसकेच्या चाहत्यांना पराभवाच्या दुःखात धोनीच्या या सव्वीस धावांच्या खेळीचाच काय तो आधार. धोनीच्या खेळीनं मन जिंकली, मात्र सीएसके हरल्यानं प्ले ऑफचं गणित अवघड झालं. कारण दिल्ली आणि लखनौ सीएसकेला प्ले ऑफ मधून बाहेर काढण्यासाठी टपून बसलेले आहेत. आता दोन पैकी दोन्ही सामने जिंकावे लागणार आहेत. त्यामुळंच कालचा सामना तुम्हाला कसा वाटला? धोनीच्या फटकारांवरती तुम्ही खुश आहात का? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.